तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मयूर, तुम्हा सगळं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आज सकाळी आपण कामावर येताच ट्रॅक्टर ते बघितले, ट्रॅक्टर ते आपले उभे होते, ते आपल्याला लावून घ्यायचे होते ट्रॅक्टर ते. मग काय, लावून घेतले ते आपण ट्रॅक्टर वगैरे. ट्रॅक्टर वगैरे लावून घेताच कपडे पण आपण चेंज करून घेतले होते, कारण आपल्याला उतरायचं होतं हिरीमध्ये. हिरीमध्ये पण आपण उतरलो होतो. होल मारायचं काम चालूच होतं. हिरीला काय लय काय पाणी नव्हतं, तर मारून घ्यायचे होते होल वगैरे. होल वगैरे आपण मारून घेतले होते. होल वगैरे मारून घेताच वायरिंग वगैरे पण आपली झालीच होती. तर मग काय, जायचं होतं आपल्याला बार करायला. घेतली हातामध्ये बॅटरी, निघालो होतो आपण बार करायला. इथे येताच वायर ते आपण जोडून घेतले होते. वायर ते जोडून घेताच फिरवले हँडल, दाबून दिलता की बटन. बघू शकताय कसा झाला बार आपला. दगडी पण खूप उडाले होते. बार होताच येऊन बघितलं इकडं, माल पण आपला खूप निघाला होता. हे काय म्हणलं, दगडातून पार धूरच निघत होता. माल पण आपला खूप निघाला होता. तेवढ्यात तिकून मशीन येतच होती. मशीन येताच माल काढून घेईल म्हणलं.